भारताची भूमिका आणि पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्याचं कामही मोदीजींनी केलं त्यामुळे त्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत त्यांना उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे आम्ही एन डी एचे मी मगाशीच सांगितलं की शिवसेना हा चौथ्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि भाजप आणि शिवसेनेचं जे नातं आहे फार जुनं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आ, ही युती घडवली आहे आणि त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी भारतीय जनता पक्ष एन डी ए जो निर्णय घेतील त्याला आमचं पूर्ण समर्थन आहे पाठिंबा आहे पण अमित शहासोबत नेमकं का साधारणतः काय काय चर्चा झाली कारण तुमच्या दोघांची बंद देखील चर्चा झाली आहे राजकीय चर्चा त्या अनुषंगानं काय करतो अरे आमचं काही बंद नसतं बाबा सगळं उघडं आहे आणि आम्ही खासदारांसोबत गेलो खासदारांच्या काही विषय होते ते आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या हे मांडले तिकडे आणि अमित भाईंचं देखील कार्यपद्धती आपल्याला माहीत आहे ते, ते ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतात आणि त्यामुळे अमित भाईंच्या बरोबर देखील महाराष्ट्रातल्या विषयांवर चर्चा झाली निवडणुकांच्या विषयावर चर्चा झाली आणि एक अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झालेली पंतप्रधान आहे हो शंकराची प्रतिमा देण्याचं कारण जे ऑपरेशन महादेव ज्याच्यावर खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेववर विरोधी पक्षाने काँग्रेसने इंडी अलायन्सने जे आक्षेप घेतले भारतीय लष्कराच्या शौर्यावर शंका उत्पन्न केल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांवर संशय व्यक्त केला शंका उत्पन्न केल्या हे आणि ऑपरेशन महादेववर देखील त्यांनी संशय उत्पन्न केला पण म्हणून आम्ही ऑपरेशन महादेव सक्सेस झालं देशवासियांच्या मनातलं जी खंत होती त्या अतिरेक्यांना ठार करण्याची ती पूर्ण केली म्हणून आम्ही महादेवाची प्रतिमा त्यांना भेटली राजकीय चर्चा पण झाली का त्यात आणि राज्यांचे मुद्दे पण हा बिलकुल त्यांच्याबरोबर देखील अतिशय चांगली चर्चा झाली मन मोकळेपणाने चर्चा झाली खूप तेही अगदी चर्चा करताना आणि जे काही ऑपरेशन सिंदूर असेल हे शिष्टमंडळ असतील त्याचबरोबर काही कौतुक ऑपरेशन महादेव असेल या सगळ्यावर आणि एकंदरीत विकासावर देखील चर्चा झाली श्रीकांत शिंदे यांचंही कौतुक त्यांनी केलं आणि त्याचंही मला खऱ्या अर्थाने अभिमान आहे की त्यांनी संधी देखील दिली एवढ्या तरुण वयामध्ये एक प्लॅटफॉर्म दिला डेलिगेशनचं नेतृत्व करण्याची संधी दिली त्यावर देखील चर्चा झाली आणि अतिशय चर्चा खेळीमेळीची अतिशय आनंदित वातावरणामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्याबरोबर चर्चा झाली तुम्ही आज दिल्लीमध्ये अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील दिल्लीमध्ये दाखल झालेले ते आता शरद पवार यांची भेट घेत आहेत उद्या राहुल गांधी यांची भेट घेत आहेत दोन विरोधाभास जे आहेत ते दिसून येतात ते बघा ते तिकडे दहा जनपदकडे जात आहेत आम्ही इकडे लोककल्याणकारी मार्गाकडे गेलो सात काय सात नंबर आहे ना प्रधानमंत्री मोदी यांचा तर प्रधानमंत्री लोककल्याण मार्ग तिकडे आम्ही गेलो हा फरक आहे जे बाळासाहेबांनी जो कल लोककल्याणाचा मार्ग आम्हाला दाखवला आहे त्या मार्गाने आपण गेलो आणि म्हणून देश बघतो आहे की कोण कुठं चाललं आहे जे बाळासाहेबांना कधी आवडलं नाही ते जे कोणी काही लोकं करत आहेत आणि जे बाळासाहेबांना आवडतंय बाळासाहेबांचे विचार ते आम्ही पुढं घेऊन जातो आहे हे मला सांगण्याची गरज नाही आणि आमचा शिवसेना पक्ष आहे त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे तशी आमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे आमचा शिवसेनेचा पक्ष हा लोककल्याणाचा पक्ष आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे तिथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही एक एक प्रश्न एक प्रश्न एक प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या उमेदवारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जो पराभव केलेला होता अनेक ठिकाणी त्याच उमेदवारांना पराभूत आता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पक्षात घेते आणि त्यांना पाठिंबा त्यांना सहकार्य हे करताय त्या अनुषंगानं काही राज्यामध्ये काही अलबेल नाही अशी चर्चा आहे त्या असं काही नाही शेवटी बघा आम्ही महायुतीची ताकद कशी वाढेल याकडे आमचा फोकस आहे सर दोन ठाकरे एकत्र आले मात्र उद्धव ठाकरे परत इथे काँग्रेसकडे पण येत आहेत हे वे दोन वेगळे काय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना काँग्रेस एक्सेप्ट करणार का इंडिया ब्लॉक एक्सेप्ट करणार का असे सगळे प्रश्न आहेत कसं आहे ज्याला विश्वास नाही आहे दोन दगडावर पाय ठेवून माणूस जेव्हा काम करतो हो। तेव्हा तो काय होतं त्याचं आपल्याला माहीत आहे त्यामुळे कॉन्फिडन्स पाहिजे आणि विश्वास पाहिजे विश्वास गमावलेले लोक असं काम करतात सर उपराष्ट्रपती पदाचा विश्वास गमावलेले लोक असं काम करतात एकीकडे बघा खऱ्या अर्थाने आता कुणाशी चर्चा चालू आहे आपल्याला माहीत आहे आणि कुणी लोकशाहीमध्ये एकत्र येण्याचा अधिकार आहे आघाडी युती करण्याचा अधिकार आहे ज्याला त्याला त्यामुळे आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाही परंतु कुठतरी म्हणजे एका दगडावर पाय ठेवला पाहिजे परंतु काही लोक विश्वास गमावल्यामुळे दोन दगडावर पाय ठेवून असतात जनता सुज्ञ आहे ये पब्लिक आहे सब जानती आहे आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये लोकांनी त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे आणि पुन्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दे देखील आम्ही केलेल्या अडीच वर्षाचं काम आता सुरू असलेली दुसरी इनिंग आमची देवेंद्रजी आणि आमची टीम हे काम या कामाच्या जोरावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दे देखील महायुती मजबूतीने जिंकणार राहुल गांधी यांनी भारतीय लष्कराबद्दल एक वक्तव्य केलं होतं त्यामुळे प्रचंड वाद देखील निर्माण झालेला आहे हिंदू विरोधी देखील वक्तव्य करतात त्यांना उद्धव ठाकरे उद्या भेटणार आहेत त्यामुळे एकूणच विरोधाभास जो आहे तो दोन्ही बाजून हिंदुत्व त्यांनी सोडलंय म्हणून ते भेटतात ना ते सावरकरांचा अपमान केला तेव्हा मुख गिळून गप्प बसले त्यावेळेस देखील पाहिलं की जे आपल्या लष्करावर प्रश्नचिन्ह उत्पन्न करतात लष्कराला बदनाम करतात प्रधानमंत्री महोदयांना बदनाम करतात ते विदेशात जाऊन देशाची बदनामी करतात पाकिस्तानची बोली बोलतात पाकिस्तानमध्ये त्यांना प्रसिद्धी मिळालेली आवडते याचं काय हे देशप्रेम कुठलं आहे हे पाकिस्तान प्रेम आहे का असा प्रश्न प्रत्येक नागरिक विचारतो पण त्यामुळे जाणीवपूर्वक ते हे वक्तव्य करत असतात आणि नक्की आपल्याला मी सांगतो देशाच्या विरोधामध्ये भारतीय लष्कराच्या विरोधामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जे काही अकरा वर्ष काम केलं आहे या देशाचा विकास केला आहे अकराव्या क्रमांकावरून अर्थव्यवस्था चौथ्यावर आणलेली आहे त्यांच्या विरोधात त्यांची बदनामी करणं हे सगळं जे आहे हे जाणीवपूर्वक करतात पण याचं उत्तर या देशातली जनता नक्की वे, योग्य वेळी देत राहील आज उत्तराखंडमध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटक गेले होते सतरा पर्यटक अडकल्याचं कळत आहे त्याच्या संदर्भात गुलाबराव पाटील तुमची काही चर्चा झालेली आहे संदर्भात हां बिलकुल आमचे पूर्णपणे यावर मुख्यमंत्री स्वतः मी देखील स्वतः आणि आमचं डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे हे स्वतः लक्ष ठेवून आहे आणि यामध्ये आमचे मंत्री आहेत गिरीश महाजन हे देखील यामध्ये आमचे जेव्हा जेव्हा अशा प्रकारची आपत्ती येते मग काश्मीरमध्ये असू दे उत्तराखंडमध्ये असू द्या नाही तर आणखी कुठे असू द्या त्यांना सुरक्षित आणण्याचं काम आमच्या सरकारचं आहे तर एक राज्य महाराष्ट्रामध्ये असं दिसतंय की भाजपकडून सातत्याने टार्गेट होत आहेत अप्रत्यक्षपणे शिवसेनेचे नेते किंवा मतदारसंघ त्याबद्दल काही चर्चा झाली आहे का नाही आमची महायुती आहे या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही आता मला नाही वाटत काय कुठे आमचं महायुती मजबूतीने निवडणुका दोन्ही निवडणुका लढली आहे दोन्ही निवडणुका जिंकली देश प्रधानमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली जिंकला महाराष्ट्र देखील आम्ही जिंकला आणि आता पुढे माहिती स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकू तर मला काही कुठलं असं अडचण वाटत नाही पालिका निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे यांची युती होईल जवळपास निश्चित झालेला आहे त्याचा परिणाम कसा होईल असं तुम्हाला वाटतं का त्यांना फायदा सा होईल की तुम्हाला कसा पोट हे होऊ शकतो त्याचा अरे लोक मतं नावावर नाही कामावर देतात लोक कामावर मतं देतात जे काम करतात त्यांना लोक मत देतात जे विकास करतात त्यांना लोक मत देतात जे घरी बसतात त्यांना मत देत नाहीत घरी बसणार घरी बसवतात त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत आमचा विकास जनतेच्या समोर आहे आम्ही केलेलं काम लोकांच्या समोर आहे सर व्यवस्थापक व्यवस्थापकला घेऊन या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत एक सामान्य प्रशासन कडून एक नगर विकास याच्याकडून काय तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला ते बीएसटी मध्ये उचले इकडे मोठ्या कामावर आहे एक प्रश्न राज ठाकरे हिंदु हिंदुत्ववादी असल्याचं सांगतात ते हिंदुत्वाचा दावा करतात तुम्ही म्हणता उद्धव ठाकरेंनी हिंदु हिंदुत्व सोडलं मग राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती त्याला काय म्हणायचं बघा ज्याची त्याची युती करायचं ज्याचा त्याला अधिकार आहे आणि शेवटी हे सर्व जनता ठरवत असते कोणाला उभं करायचं आणि कोणाला घरी बसवायचं त्यामुळे हे जनता कामाच्या जोरावर मतदान करत असते आणि आम्ही काम केलेलं आहे आम्ही ग्राउंडला फिरतो आम्ही ग्रास रूटचे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत फक्त फेस टू फेस काम करणारे आहोत फेसबुक लाईव्ह करणारे सर, सर, असं म्हटलंय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्ही वापर केला जाणार नाही याच्यावरती राजकीय पक्ष आक्षेप घेतात तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल बगा निवुका पारदर्शक वाव्या बदल अपने प्रक्रिय बदल लोकान आक्षेपू नए अमकी भूमिका सर हिंदी में जानना चाहेंगे आप जब दिल्ली दौरे पर आते हैं आपकी आलोचना करने वाले लोग आज खुद दिल्ली दौरे पर है उनमें और आप में क्या फर्क है दिल्ली दौरे में हम अभी वो दस जनपद जा रहे हैं हम प्रधानमंत्री लोक कल्याणकारी मार्ग पर जा रहे हैं जो बाला साहेब ठाकरे जी ने हमें दिखाया है अभी जो बाला साहेब ठाकरे जी ने कहा है कि वहाँ मत जाओ दस जनपद वहाँ जाने वाले लोग हैं तो जनता देख रही है दस जनपद जाना क्या लोक कल्याणकारी मार्ग पर जाना और मैं ये कहूँगा जो हिंदुत्व को बार बार गालियाँ देते हैं देश के विरोधी बयान करते हैं हमारे भारतीय सेना पर सवाल खड़ा करते हैं हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी की विदेश में जाकर बदनामी करते हैं पाकिस्तान को अच्छा लगे ऐसा बर्ताव करते हैं ये ऑपरेशन सिंदूर पर सवाल खड़ा करते हैं ऑपरेशन महादेव पर सवाल खड़ा करते हैं वो पहलगाम में हमारे जो बहनों का सिंदूर मिटाया गया उसका हिसाब नहीं पूछते सीरियल बम ब्लास्ट हो गए उसके ऊपर उसका हिसाब नहीं पूछते हैं ये पाकिस्तान की बोली बोल रहे हैं उनके साथ जो जा रहे हैं जो उनको मिल रहे हैं, ये फर्क है और हम देशभक्त राष्ट्र भक्त जिन्होंने देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है ईट का जवाब पत्थर से दिया है गोली का जवाब गोले पे गोले से दिया है और ये हम उनके साथ है ये फर्क है ये महाराष्ट्र नहीं देश की जनता जानती है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साथ भी बातचीत की काफी समय उन्होंने आपको दिया आखिरकार क्या ऐसी बातचीत हुई और महाराष्ट्र से राजनीति से जुड़ी क्या बात गृह मंत्री जी को सबसे ज्यादा समय काम करने का मौका मिला गृह मंत्री के रूप में और उन्होंने अच्छा काम किया इसकी इसका अभिनंदन खुद स्वयं प्रधानमंत्री जी ने भी कल एनडीए के बैठक में किया उनको शुभकामनाएं भी देने के लिए हम लोग गए थे उनका अभिनंदन करने गए थे और निश्चित रूप से जाने के बाद महाराष्ट्र की कई बातों पर चर्चा हुई और चर्चा बहुत सकारात्मक रही और निश्चित रूप से विकास के बारे में हमारी एन जो है विकास को आगे बढ़ाना चाहती है कल्याणकारी योजनाओं को आगे बढ़ाना चाहती है और एन डी शिवसेना एन का चौथा नंबर का पार्टी है पक्ष है हमारी प्राइवेट लिमिटेड कंपनी नहीं है हमारी कार्यकर्ताओं की पार्टी है कार्यकर्ताओं की शिवसेना है या कोई भी मालिक नहीं कोई भी नौकर नहीं सब कार्यकर्ता लोग ये फर्क है अलायंस के मीटिंग की में उद्धव जी आ, आ रहे हैं है। वहां पे उद्धव जी का राज ठाकरे जी के साथ अलायंस है इंडिया अलायंस में कई सारे उत्तर भारत की भी पार्टी है लेकिन राज ठाकरे जी की पार्टी उत्तर भारतीयों को मारने का काम करती है महाराष्ट्र में तो इंडिया अलायंस के पार्टनर को आप क्या बताओगे अब अभी उन्होंने सोचना है ना एक डगर पर पैर रखना है या दो अभी जिसको भरोसा नहीं रहता है खुद पे वो दो पत्थर पे पैर रखते हैं अभी दो पत्थर पे खड़े रहने वाले का क्या होता है आप कुछ जानते हैं हम हमारी दिशा एक है विचारधारा एक है और सामने वाले की क्या है आप पूछ लो उनको सर कबूतर खाने वो सद्या राजन सुरू है तो आंदोलन देखिए जैन समाज तुम्हारे पक्ष की भूमिका का राजकीय मुद्दा हो शकत नहीं हा राजकीय प्रश्न होऊ शकत नाही हा एक सेंटिमेंटचा विषय आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला नागरिकांचं हितही लक्षात घ्यायचं आहे राग नागरिकांचं आरोग्यही लक्षात घ्यायचं आहे आणि लोकांच्या जनभावनाही लक्षात घ्यायच्या आहे त्यामुळे याबाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी देखील बैठक घेतलेली आहे आणि नक्कीच सरकार जे आहे सरकार याच्यामधून जो काही सरकार जनभावनेच्या बरोबर आहे लोकान के आरोग दृष्टि में देखी सरकार की जवाबदारी निधि का बंटवारा हो या अधिकारों का बंटवारा हो उसको लेकर जो महायुति में अनबन देखी जा रही है क्या उसको लेकर आपने कुछ चर्चा की के साथ ऐसे जा? कोई तकरार करने के लिए मैं थोड़ी आया है यहाँ पर मैं कंप्लेन करने वालों में से नहीं है मैं एक कार्यकर्ता ऐसा हूँ कि जहाँ पर पॉजिटिव और प्रैक्टिकल काम करना है हमें ये तकरार करने वाले और जो भी है वो उनकी हालत तो जनता ने लोकसभा और विधानसभा में उनको उनकी जगह दिखाई है जो काम करने वाले लोग हम जमीन से जुड़े हुए लोग हैं हम ऐसे सिर्फ तकरार या आरोप करने वाले लोग नहीं आरोप करने वाले गाली गलोच करने वाले लोग कौन है आप जानते हो हम काम करणे वाले लोक निधीचा विषय असू द्या पालकमंत्र्यांचा विषय असू द्या असा कोणता वाद महायुतीत असेल तर ते कुठे काय केंद्रीय कुठे आम्ही काही जे विषय आहेत बघा जे धोरणात्मक विषय आहेत धोरणात्मक जे पॉलिसी मॅटर आहेत तेच आम्ही इथे ते चर्चा करतो बाकी आम्ही आमच्या लेवलला मुख्यमंत्री आणि आम्ही ते त्याच्यात चर्चा करून निर्णय घ्यायला समर्थ आहोत सर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह का जो टीनियर है अब सबसे ज़्यादा काम करने वाले गृह मंत्री बन गए ज्यादा टीनियर काम करने वाले इसके बारे में आप क्या नहीं? बिल्कुल आ, आ, सबसे ज़्यादा समय काम करने का मौका अमित शाह साहब को मिला है अमित भाई को मिला है ये गौरव की बात है उनका अभिनंदन भी कल प्रधानमंत्री जी ने किया है हम लोगों ने भी सभी सांसदों को लेकर उनका अभिनंदन किया है उन्होंने तीन कलम जो कश्मीर का भी हटाया है सरकार विभाग में भी काम किया है नक्सलवाद को 2026 तक खत्म करने का संकल्प लिया है ये देश की सुरक्षा में कोई भी कॉम्प्रोमाइज अमित भाई करते नहीं ये उनके कार्यकाल में लिए हुए निर्णय से दिखता है सरदार पटेल के बाद देश में एकता का संदेश देने का काम अमित शाह जी ने किया ऐसा बोला जाता कि वो सरदार उसके बाद यह असरदार अमित ऐसा शार। भी बोला जाता है और आर्टिकल C70 तब से अब तक काम काम करने का काम होने इसके बारे। तो आप उसका तो नतीजा जानते हो ना सबको लग रहा था कि 370 कलम कभी हटेगा ही नहीं लेकिन वो तो हटा के दिखाया ना अमित भाई ने नक्सलवाद खत्म नहीं होगा ऐसे कहते थे लेकिन नक्सलवाद तो अभी खत्म हो रहा है देश की सुरक्षा पर कोई भी कभी भी कॉम्प्रोमाइज कभी नहीं हो सकता है ये भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी के नेतृत्व में हमेशा गृहमंत्री अमित भाईने हुई आहे इसका सभी को गर्व आहे तर लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या दौऱ्याने खाल्लेत म्हणजे दाजीने खाल्लेत असं बोललं जातं त्या दाजीवर कारवाई होणार का ते तपासून घेऊ आपण लाडक्या बहिणी आमच्या आहेत त्या लाडक्या बहिणी योजना त्या लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या बहिणीच आहेत ती योजना कधीही बंद होणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि बाकी काही असे काही प्रकार झाले असतील <laughs> ते तपासले जातील थँक्यू ऑपरेशन टायगरच्या संदर्भामध्ये ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन महादेव ऑपरेशन असं ते बोला तुम्ही ते रोज सुरू आहे ना आता तुम्हाला मी सांगतो मुंबई महापालिकेतले माजी नगरसेवक म्हणजे दोन हजार बारा सतरा सतरा बावीस एकशे चोवीस लोक आले ना आमच्याकडे आले ना मुंबई महापालिकेचे आणि राज्यभरातून अनेक लोक शिवसेनेमध्ये रोज येत आहेत दररोज प्रवेश करतायत शिवसेनेवर विश्वास ठेवतायत हे काय रोज चालू आहे त्यात खंड नाही ऑप्शन दिसले उद्धव ठाकरेंचं स्वागत करायला कुठे काही खासदार अनुपस्थित होते नाही अरे बघा मी आलो तेव्हापासून तुम्ही मला बघताय एयरपोर्ट पासून या काय लपून छपून काय काम करत नाही समजले की नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडीन से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका